जर घरात गर्भवती स्त्री आहे, मग त्या काळामध्ये घटस्थापना केली जाते का? चला जाणून घेऊया. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं जर गर्भवती स्त्रिया घरात असतील, 5वा महिना, 6वा महिना किंवा अगदी 2 ते 3 महिन्याचा गर्भ आहे, तर मग भगवतीची घटस्थापना करता येते का? माता जगदंबा परशुरामाची जननी असं म्हणलं जातं. या घटस्थापनेच्या कालावधीमध्ये घट जो आहे तो अखंडरित्या पार पाडला जातो आणि बसवला जातो. घटस्थापना कुठल्याही स्थितीमध्ये खंडित करायची नाही. परंतु जर एखादी स्त्री प्रस्तुती झाली आहे आणि 12 दिवस पूर्ण झाले नाही किंवा घराची स्वच्छता झाली नाही, त्या कालावधीमध्ये आपल्याला 1.25 महिन्याच्या कालावधीनंतर माता भगवतीचा घट बसवता येतो. परंतु जर नवरात्र निघून गेले तर कसं? तर मग त्या कालावधीमध्ये घरातल्या कर्त्या पुरुषाने भगवतीचा घट जो आहे तो जवळच्या मंदिरात स्थापित करायचा आहे. जिथे कुठे माता जगदंबेचं मंदिर असेल तिथं अशा ठिकाणी जगदंबेचं घट स्थापित करून आराधना करायची आहे. ओमकार.